लोक जाहीरनामा म्हणतात, कोण वचननामा म्हणतं.
सर बरोबर धरा.
आम्ही त्याला संकल्पनामा म्हणून आज आम्ही प्रीती संगम संग संग प्रीती संगमावर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी त्या इथं आज आम्ही आमचा संकल्पनामा जाहीर केलेला आहे. या संकल्पनाम्याच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत केलेले जवळशे जवळपास नऊ हजार नऊशे चोपन्न कोटीचे कामं झालेले आहेत. मग नॅशनल हायवेचे जवळपास सात हजार साडेसात हजार कोटीचे, मेडिकल कॉलेजचं जर पाहिलं तर जवळपास चार हजार चार पाचशे कोटीचं आहे. त्यानंतर पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून चारशे सत्याहत्तर कोटीची कामं झाली. सैनिक स्कूलचं जे अद्ययावत म्हणजे त्याचं मॉडर्नायझेशन याकरता दोनशे पंच्याहत्तर कोटी, साको आणि या बाकी संपूर्ण बांधकाम ह्याच्यातनं दोनशे एकतीस कोटी, सी आर एफ फंडातून दोनशे नऊ कोटी, पंतप्रधान प्रधानमंत्री सडक ग्राम सडक योजनेतनं जवळपास एकशे सेहेचाळीस कोटीचे कामं झाले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून एकशे नव्वद कोटीचे कामं झाले. भुयारी गटर योजनेचे जवळपास त्रेचाळीस कोटीचे कामं झाले, ते चव्वेचाळीस कोटी साधारण. पाणी पुरवठ्याचे जवळपास चौऱ्याहत्तर कोटीचे झाले आणि इतर लोकउपयोगी जे विकास कामं आहेत ते दोनशे अडीचशे कोटीचे झाले. एकंदरीत हा संपूर्ण वचननामे वचननामा या ठिकाणी आम्ही लोकां म्हणजे ज्यांनी मला आजपर्यंत मतदान केलं, त्यांनी योगदान दिलं, त्यांच्या विश्वासाला त्यांनी त्यांना जे अपेक्षित होतं ते संपूर्ण कामं मार्गी लावले आहेत. पण आपल्याला जसं माहीत आहे, जसं कुठलाही व्यक्ती मरस तोपर्यंत तो तो एक म्हणजे शिकतच असतो, तसं कुठल्याही विकास कामाच्या बाबतीत बोलायचं झालं झालं तर वाढ वाढती लोकसंख्या, तर आपण लोकसंख्येच्या माध्यमातून म्हणजे विकास कामं ही एक कायमस्वरूपी एक ऑनगोईंग प्रोसेस आहे आणि निश्चितपणे याच्या व्यतिरिक्त जे जे म्हणून काय संपूर्ण या संपूर्ण लोकांच्या मागण्या आहेत त्या निश्चितपणे केंद्र शास शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ते आम्ही पूर्णत्वास नेऊ.
या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की मोदीजींच्या कुशल नेतृत्वाखाली गेले दहा वर्षामध्ये घोषणा झाल्या नाही, घोषणा कमी झाल्या, पण कामं मात्र झाली, खूप झ भरपूर झाली. ठिकठिकाणी देशभरात कुठल्याही राज्यात जर तुम्ही गेला आणि राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यात आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यात गेला तर आपल्याला विकास कामांचं संपूर्ण चालू झालेले आणि संपूर्ण तिथं पूर्णत्वास गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे सांगत असताना मला एक समज मला एक सांगावंसं वाटतं की हे कधी होतं, जेव्हा एक स्टेबल गव्हर्मेंट असतं त्यावेळेस एक प्रत प्र जेव्हा स्टेबल गव्हर्मेंट असतं तेव्हा स्थिरता असते. स्थिरता जेव्हा असती त्यावेळेस नियोजनबद्ध कार्यक्रम जो आपण त्याला आपण फाईव्ह इयर प्लॅन म्हणतो, त्या फाईव्ह इयर डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये तो पूर्णत्वास आपण नेऊ शकतो. दहा वर्षाच्या कालावधीत झालेले कामाचं जर आपण संपूर्ण जो लेखाजोखा जर बघितला तर गेले पंचावन्न वर्ष ज्यांच्या काँग्रेसच्या ताब्यात संपूर्ण हा ठिकठिकाणी संपूर्ण केंद्रात आणि सगळ्या राज्यामध्ये त्यांची सत्ता होती. मग का झालं नाही हा प्रश्न लोकांना आता लोक विचारायला लागले. आणि आज मा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष सर्व हे सर्व त्यांच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून जे कामं झाले ते वाखाणण्यासारखे आहेत. आणि ह्या उलट जर आपण बघितलं तर महाविकास आघाडी जी आहे त्यांच्या त्यांच्यात एवढी अस्थिरता आहे, एवढं विस म्हणजे त्यांनी त्यांच्याकडं म्हणजे पंतप्रधान चं कॅन्डिडेटवरनं वादावादी चालू आहे आणि एवढं अस्थिर संपूर्ण असताना तिथं नियोजन शून्य. आणि त्यामुळे महाविकास आघाडीपेक्षा मी तर म्हणते महाभकास आघाडी, कारण की त्यांच्याकडनं काही अपेक्षा कुठल्याही अपेक्षा करणं म्हणजे पालथ्या घड्यावरती पाणी.